नमस्कार मंडळी, डी आर डी ओची जी एक एजन्सी आहे, Armament Research and Development Establishment, Ministry of डिफेन्सची, he Government of India, Ministry of Defence, D R D O या सगळ्यांची एक संस्था आहे आर्मामेंट रिसर्च अँड डेव्हलपमेंट. याच्यामध्ये I T आयसाठी अतिशय चांगली संधी उपलब्ध झालेली आहे, ती पण पुण्यामध्ये, पाषाण पुणे. तर याच्याबद्दल आपण जेव्हा जाणून घेतो तेव्हा आपण जेव्हा या ही लिंक शेअर करतो तुमच्याबरोबर, रक्षा अनुसंधान एवं विकास संघटन डी आर डी ओ त्यांच्या वेबसाईटवर ज्या करिअर सेक्शन खाली या ज्या दोन अपॉर्च्युनिटी आहेत आपण कव्हर करणार आहोत. त्यातली ही ए आर डी पुणेची जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण हे I T I होल्डर्ससाठी फक्त अप्रेंटिसशिप आहे, हे अतिशय उत्कृष्ट अशी संधी आहे. आपण जेव्हा या लिंकवर क्लिक करतो, ही लिंक मी तुमच्यावर शेअर करतो, पण त्याच्या आधी या चॅनलवर तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण कमीत कमी वेळा वेळेमध्ये पोहोचू शकतो. मग I T I असेल, दहावी पास, बारावी pass, diploma, engineering, non engineering, graduate, post graduation वगैरे वगैरे सर्वांसाठी, विशेषतः फ्रेशरसाठी आपण जास्त काम करतो. तर याच्यावर जेव्हा आपण इकडे क्लिक करतो, मी हे लिंक तुमच्यावर शेअर करतोय, वरच्या याच्या वरचे तीन पेजेस जे आहेत ते हिंदीमध्ये आहेत आणि त्याच्या खाली टोटल सहा पानांचा हा ॲडव्हर्टिजमेंट आहे. त्याच्यामधली हे इंग्लिशमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. I T I होल्डर्ससाठी, eligible I T I होल्डर्ससाठी बारा महिन्यांची अप्रेंटिसशिप आहे आणि चार चार एप्रिलला त्याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. ते वीस एप्रिलपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. ही अतिशय महत्त्वाची डेट आहे, कारण वीस एप्रिलच्या खाली आधी जर आपण ॲप्लिकेशन दिलं नाही तर आपलं आपले कॅन्डिडेचर, आपलं उमेदवारी तिकडे रजिस्टर होणार नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर या तेरा ट्रेडमध्ये, I T आयच्या तेरा ट्रेडमध्ये हे अप्रेंटिसशिप अवेल उपलब्ध आहे. इलेक्ट्रिशियन आठ, फिटर सतरा, मशिनिस्ट आठ, मशिनिस्ट ग्राइंडर एक, मेकॅनिकल मशीन टूल मेंटेनन्स एक, computer operator and programming assistant सोळा, मेकॅनिक मोटर व्हेकल एक, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग एक, फोटोग्राफर दोन, टर्नर दहा, वेल्डर दोन, कार्पेंटर एक आणि ड्राफ्ट्समन मेकॅनिकल दोन. तेरा हजार प्रत्येक प्रत्येक महिना तुम्हाला स्टायपेंड मिळेल. बारा महिन्याचा कोर्स, बारा महिन्याचे अप्रेंटिसशिप आहे आणि ए आर डी पाषाण पुणे येथे तुम्हाला एक हे काम करण्याची संधी मिळेल. नंबर ऑफ पोझिशन्स वाढू किंवा कमी होऊ शकतात, ते त्या त्यांचं जे जॉब अधिकार आहेत ते पूर्णपणे ए आर डीकडे आहेत. अठरा ते तीस वर्ष वयाची मर्यादा आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुमचा वय कमीत कमीत कमी अठरा असावं किंवा जास्तीत जास्त तीस असावं. आणि रिझर्वेशन रिझर्व कॅटेगरीमध्ये जे काही गाईडलाईन्स असतील गव्हर्नमेंटचे रिलॅक्सेशन, त्यानुसार तुम्हाला ते मिळतील. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग हे बारा महिन्याचं आहे. त्यानंतर जर तुम्ही already apprentice apprentice apprenticeship act खाली जो तुम्ही जर ऑलरेडी अप्रेंटिस केली असेल तर तुम्हाला इकडे एलिजिबल उपेन तुमची उमेदवारी ग्राह्य धर धरण्यात येणार नाही. सिलेक्शन प्रोसेस ही तुम्ही ज्या जी परीक्षा आहे I T आयची त्याच्यामध्ये जे मार्क्स तुम्हाला मिळाले असतील रिस्पेक्टिव्ह डिसिप्लिनमध्ये किंवा ट्रेडमध्ये, त्याच्यावरच तुमच्या तुमचे सिलेक्शन होईल. या मार्कांवर आधारित तुमची एक लिस्ट तयार करण्यात येईल आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन, ऑब्व्हियसली ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये जे डिटेल तुम्ही द्याल त्या मार्काच्या आधारावर तुम्हाला एक शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटला फोन किंवा ईमेल I डीवरून तुम्हाला पुढच्या टेस्टसाठी ट्रेड टे ट्रेड टेस्टसाठी निम आमंत्रण देण्यात येईल. त्यानंतर तो ट्रेड टेस्ट पास झाल्यानंतर तुमचे मेडिकल एक्झामिनेशन आणि पोलीस व्हेरिफिकेशन अतिशय महत्त्वाचं आहे. हे दोन्ही क्लिअर झाल्यानंतर तुमची मग नियुक्ती तिकडे करण्यात येईल. तुम्ही जर चुकीची माहिती किंवा मिसलिडिंग किंवा इतर काही नियमबाह्य गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्याची जे पेनल्टी किंवा फाईन आहे किंवा सजा आहे ते तुम्हाला देण्यात येईल. याचे इकडे स्पेशल स्पष्टपणे लिहिलेलं आहे. वीस एप्रिल हे शेवटची तारीख आहे. प्रोसिजर जी आहे सब आपले ॲप्लिकेशन देण्याची, apprenticeship India dot dot gov apprenticeship India dot gov dot in इकडे जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येईल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही ज्या ट्रेडमध्ये शिक्षण घेतलं असेल त्या किंवा ज्या ट्रेडमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल त्यानुसार तुमचं ते तुमची पूर्णपणे माहिती भरू शकता. बोर्डिंग, लॉजिंग आणि अन्न तुम जेवण तुम्हाला तिकडे दिलं जाणार नाही आहे. ते तिकडे कॅन्टीन जे आहे ए आर डीचे कॅन्टीन, तिकडे तुम्हाला पैसे देऊन लंच, टी, स्नॅक्स वगैरे उपलब्ध होतील. Complete A R D and D R D O हे अप्रेंटिसशिप पिरियड बारा महिन्याचा कंप्लीट झाल्यानंतर तुमची जबाबदारी ए आर डी ए किंवा डी आर डी ओवर जॉबची नसेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही त्या तसा क्लेम करू शकत नाही. ऑनलाईन ॲप्लिकेशन स्टार्ट डेट चार एप्रिलला झालेली आहे. लास्ट डेट आहे वीस एप्रिल. लास्ट डेटची वाट न पाहता लगेच अप्लाय करा. इनकम्प्लीट आणि चुकीची माहिती असलेलं ऑनलाईन ॲप्लिकेशन हे रिजेक्ट केले जातील आणि त्याच्याबद्दलची कोणतीही माहिती, कोणतंही कम्युनिकेशन तुमच्यावर केलं जाणार नाही. त्यामुळे तुम्ही जे फॉर्म भरणार आहात तो एकदम करेक्ट भरा. त्यांनी यशस्वी अकॅडमी फॉर स्किल्स पुणे यांनाच फक्त ह्या ऑनलाईन प्रोसेसिंगची थर्ड ट्रेनिंग प्रोग्राम, हे जे enrolment process of apprenticeship training program आहे याची अथॉरिटी दिलेली आहे थर्ड पार्टी ॲग्रिगेटर म्हणून. बाकी कोणी याच्यामध्ये एजंट किंवा कमिशन किंवा काही करू शकत नाही. याचे जे क्लॅरिफिकेशन, तुम्हाला याच्यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही हे जे यशस्वी सोर्सिंग एसपॉक मेल आहे, single point of contact, Chinchwad dot admin at the rate Yashasvi group dot in याच्यावर तुम्ही ईमेल करून त्यांना माहिती विचारू शकता किंवा त्यांनी नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जे शंका असते तर तुम्ही क्लिअर क्लिअर करून घेऊ शकता. तर वीस एप्रिलपर्यंत या सत्तर I T I अप्रेंटिसशिपच्या post Armament Research and Development Establishment Pashan Pune येथे उपलब्ध आहेत. त्याचा अवश्य फायदा घ्या. शेवटच्या क्षणाची वीस एप्रिलची वाट न पाहता लगेच ॲप्लिकेशन भरा, जेणेकरून तुमचा उमेदवारी तिकडे रजिस्टर केली जाईल. जाताना शेवटी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत, मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि अशा अशा संधींचा फायदा आपल्याला लगेच उचलता येईल. आणि एक गोष्ट जाताना, माझा टेलिग्राम जो चॅनल आहे करिअर ड्रायव्हर, त्याला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर हा कोड आहे, त्याची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ते तिकडे अवश्य जॉईन करा, कारण या व्हिडिओ व्यतिरिक्त पण भरपूर गोष्टी आपण तिकडे चर्चा करत असतो. धन्यवाद.